जालना जिल्हा काँग्रेस कमिटीला पडला महात्मा गांधी जयंतीचा विसर. गांधी चमन इथं महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात कोणत्याही पक्षातील नेते फिरकले नाहीत. आज राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती आहे. देशभरात या दिवसाचं औचित्य साधून विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. मात्र जालना जिल्हा काँग्रेस कमिटीला मात्र गांधी जयंतीचाच विसर पडल्याचं चित्र आज दिसलं. आज दिनांक दोन ऑक्टोबर रोजी गुरुवारी दुपारी एक वाजता पर्यंत काँग्रेस पक्षाचे खासदार, जालना शहरातील पदाधिकारी, कार्यकर्ते कुणीही गांधी चमन परिसरातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी फिरकले नाहीत. महानगरपालिकेच्या वतीनं आयुक्त संतोष खांडेकर यांच्या वतीनं गांधी चमन इथं महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. मात्र अभिवादनानंतर महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी सीडी घेऊन गेल्यानं सर्वसामान्य नागरिकांसमोर अडचण निर्माण झाली आहे. आता शिडीशिवाय नागरिक गांधीजींना अभिवादन कसं करणार हा प्रश्न उपस्थित झालाय. दरम्यान आज गांधी जयंतीनिमित्त मोठ्या संख्येनं नागरिक गांधी चमन चौकात अभिवादनासाठी येण्याची शक्यता आहे. पण जिल्हा काँग्रेस कमिटीनं या दिवशी कुठलाही कार्यक्रम आयोजित न केल्यानं काँग्रेसच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. एकीकडे खासदार कल्याण काळे यांच्या संपर्क कार्यालयावर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती असताना संपूर्ण भारतभर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना अभिवादन करण्यास येत असून आमच्या शहराचं दुर्दैव असं आहे की या ठिकाणी महात्मा गांधी यांचा घोर अपमान करून त्यांच्या जन्मदिनी त्यांना श्रद्धांजलीचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात येत आहे. यामुळे गांधी विचारधारेवर काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली असून स्वयंघोषित पदाधिकाऱ्यांनी सदरील कार्यक्रम ठेवलेला आहे असं काही काही कार्यकर्त्यांनी आपलं नाव न देण्याच्या अटीवर सांगितलं आहे.